वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
भारत माता की
जय.
वा मेरे शेर!
माकडापासून माणूस झाला, प्रगतीचा आलेख वाढत गेला. आता प्रगती गेली डोक्यात आणि पुन्हा माणूस माकड झाला आणि माकड चाळे करू लागला. मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ नशा करने के लिए.
मॅडम, बोलवलात का?
तुमची मुलगी शाळेत येत नाही.
का?
तेच विचारते.
विचारते नाही ग, विचारते.
व्याकरण नका शिकवू, मुलगीला शिस्त शिकवा, संस्कार शिकवा. आता मुलगी वयात आले.
वा.
काय झालं?
काही नाही.
अहो, मी ऐकलंय, म्हणजे माझ्या कानावर आले, तुमची मुलगी सिगारेट पिते.
अरे बापरे, गजब हो गया.
अशी कशी सिगारेट पिते?
अशी पिते.
नाही नाही, माझी मुलगी सिगारेट पिते. आता मी काय करू? कुठे जाऊ?
थांबा थांबा, हे ऑफिस आहे.
मग बाहेर जाऊ का? माझी मुलगी सिगारेट पिते, आता मी काय करू? कुठे जाऊ?
खुल्लम खुल्ला प्यार करेंगे हम दोनों, इस दुनिया से नहीं डरेंगे हम दोनों.
आता सांगू का? नको, जाऊ दे, सांगते. ए, ऐक ना.
ठीक आहे ठीक आहे, नंतर कॉल करतो.
तू मला तू आवडतोस.
पण मला तू नाही आवडत.
का?
नाही तर नाही.
अरे पण सगळ्यांकडे बॉयफ्रेंड आहेत, माझ्याकडेच कोणी नाही.
माझ्याकडे आहे, ते पण तुझ्यापेक्षा भारी. मला सुंदर मुली आवडतात.
तू कशी आवडणार? तू गावात राहते. थोडं शहरासारखं लुक कर, आयब्रो कर, हेअर कलर कर, आयफोन घे, थोडंसं स्मोकिंग कर.
म्हणजे?
Cigarette P.
नाही नाही, सिगरेट वाईट असते.
मुलांनी पिलं ते चालते, पण आपण पिलं ते वाईट असं का?
नाही नाही, घरी समजलं तर?
अरे, किती मुलं कॉलेजला बंक मारून सिगरेट पितात, त्यांच्या आई वडिलांना का माहीत पडते? हे घे सिगरेट. पता नहीं जी कौन सा नशा करता है, यार मेरा हर एक से वफा करता है. छुप छुप के बेवफाइयों वाले दिन चले गए, आंखों में आंखें डाल के दगा करता है.
संगत पंगत ओळखा, चांगले मित्र मैत्रिणी ओळखा.
व्यसन हे टेन्शन घर नाही. एकाने शेण खाल्लं म्हणजे दुसऱ्याने खाल्लंच पाहिजे असा काही नियम नाही.
अभ्यास
वयात अभ्यासच करा. हे बघा, आई वडिलांच्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका. ना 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 ना. ना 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 ना. मोठी होतात मुलं, आई मोठी होत नाही. मोठी होतात मुलं, आई मोठी होत नाही. खुशीत नसतं पिल्लू तेव्हा घाबरतेच ना आई. ना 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 ना. ना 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 ना.